आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
पारादीप फॉस्फेट लिमिटेड अर्थात जयकिसानचे नॅनो शक्ती युरिया आणि नॅनो शक्ती DAP लवकरच भारतातील शेतकऱ्यांसाठी बाजारामध्ये उपलब्ध होणार असल्याची माहिती दिलीप चव्हाण, मुख्य व्यवस्थापक विपणन PPL यांनी आज सह्याद्री सहकारी खरेदी विक्री संघ शिराळा येथे आयोजित आढावा बैठकीमध्ये केले. मागील 3 दिवस सांगली व कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावरती असताना त्यांनी वेगवेगळ्या सहकारी संस्थांना, सहकारी कारखाने तसेच शेतकरी उत्पादक कंपन्यांना भेटी देऊन मार्गदर्शन केले. शेतकऱ्यांनी शेतीमधील नवतंत्रज्ञान आत्मसात करून तसेच मातीचे परीक्षण आणि रासायनिक खतांचा सुयोग्य वापर करावा, तसेच नमो ड्रोन दिदीच्या माध्यमातून महिला शेतकरी प्रोत्साहनासाठी महिला बचत गटांना देण्यात आलेल्या ड्रोनचा वापर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी करावा असे आवाहनही त्यांनी केले. या कार्यक्रमासाठी सह्याद्री सहकारी खरेदी विक्री संघाचे चेअरमन, पंचायत समिती सदस्य संपतराव गुलाबराव देशमुख तसेच संघाचे संचालक प्रदीप कदम, संभाजी नलवडे, नारायण खोत, शांताराम जाधव तसेच PPLचे नागेश पाटील कोल्हापूर विभागीय व्यवस्थापक कालिदास सावंत, शांताराम जाधव तसेच PPLचे नागेश पाटील कोल्हापूर विभागीय व्यवस्थापक कालिदास सावंत, मुख्य व्यवस्थापक विपणन विशांत कोळी, व्यवस्थापक विपणन सांगली हे देखील उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन तसेच संघाचा आर्थिक आढावा संघ व्यवस्थापक सुभाष पाटील यांनी घेतला. तसेच या भेटीचे औचित्य साधून संघाच्या परिसरामध्ये मान्यवरांच्या हस्ते वडाचे झाडाचे वृक्षारोपण करून झाडे लावा आणि प्रकृती स्वच्छ ठेवा हा शुभ संदेश देण्यात आला. या कार्यक्रमासाठी तालुक्यातील प्रगतशील शेतकरी, वेगवेगळ्या संस्थांचे पदाधिकारी तसेच जय किसान सल्लागार देखील उपस्थित होते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 99231250005 आणि 99220 35005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.